खेतवाडीचे गणपती म्हणजे अगदी जगप्रसिद्ध, म्हणजे उंच असतात, युनिक असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीमध्ये असतात. तुम्हाला आता या पासबद्दल सांगतो. अप्रतिम डेकोरेशन, त्या जिन्याने आपल्याला खाली उतरायचं असतं. ऑलमोस्ट नाहीसे होत आलेले आहे, समोर आल्यावरती नजरेत मावत नाही. चला बघायला जाऊया.
भारी आहे, हे पण मस्त आहे.
हा, तर ही मूर्ती सुद्धा बघण्याची मला आतुरता आहे. ऑपरेशन सिंदूर, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन, एक इंचाचा गणपती बाप्पा. तुमच्या या निर्णयामुळे सगळ्यांचे पैसे वाचलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा खेतवाडीमध्ये. खेतवाडीचे गणपती म्हणजे अगदी जगप्रसिद्ध, म्हणजे उंच असतात, युनिक असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीमध्ये असतात. ॲक्च्युली आपली मुंबई गणपती दर्शनाची ही सेकंड व्हिडिओ, म्हणजे पहिल्या दिवशी आपण गेलो होतो लालबाग, परळ, चिंचपोकळी, काळाचौकी इकडले प्रसिद्ध गणपती बघण्यासाठी. तुम्ही जर ती व्हिडिओ पाहिला नसाल तर ती नक्की बघा. आता या व्हिडिओमध्ये आपण खेतवाडीमध्ये आलोत, म्हणजे कसं खेतवाडीमध्ये ॲक्च्युली हे एक बेनिफिट असतो की लाईनीमध्ये गणपती आहेत, म्हणजे बाजूबाजूची गल्ली, हां तेरा चौदा अशा गल्ल्या आहेत ज्या ठिकाणी सगळे वेगळे वेगळे गणपती असतात, उंच गणपती असतात. इकडले गणपती असे आहेत ज्यांचं काही जणांचं आगमन होते आणि काही गणपती असे आहेत जे इकडे जागेवरतीच बनले जातात, कारण ते हायटेड असतात, उंच असतात, रस्त्याने येऊ शकत नाही वगैरे विविध कारणं असतात त्याची. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. चला गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अ, इथे जर तुम्हाला यायचं असेल तर जवळचं स्टेशन वेस्टर्न रेल्वेचं चर्नी रोड आहे आणि स्टेशनवरून तुम्ही इथून टॅक्सीने पण येऊ शकता किंवा वॉकिंग पंधरा मिनिटं लागू शकतात इथे.
हां, वॉकिंगच बेटर आहे ॲक्च्युली.
हां.
तर हे बघा, पहिल्यांदा आपण जात आहोत खेतवाडी तेरावी गल्लीमध्ये. खेतवाडी तेरावी गल्लीचा हा प्रवेशद्वार खूप सुंदर वाटतोय आणि वरती जे महादेव ज्या पद्धतीने बसवलेत ना ते अजून मस्त वाटत आहेत. वरती मस्त हर हर महादेवचा भगवा झेंडा वगैरे आहे आणि अशा प्रवेशद्वारामधून आता आपण आतमध्ये चाललोय. गणपती बाप्पा मोरया. तरी बघा, ही संपूर्ण लाईन होती, पण आम्ही ते पासचं त्यांना विचारलं. एकट्याचा पास होता पन्नास रुपयाला, पण आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली तर ते आम्हाला दोघांना सोडतात एकाच पासवरती. म्हणजे ते रिक्वेस्ट वगैरे केली तर ते तसे मानतात आणि जास्त लोकं असतील तर ते ऑब्व्हियसली मानतात.
मान ऑब्व्हियसली.
तर चला आपल्या पहिल्या गणपतीला आता आपण दर्शनासाठी सुरुवात करतोय आणि अप्रतिम डेकोरेशन, अप्रतिम डेकोरेशन. मूर्ती पण बघा, मूर्ती पण ची शेडिंग आहे ना पूर्ण व्हाईट आहे, म्हणजे व्हाईट सिल्वरमध्ये आणि अशी खिंडर टाईप बनवलेली आहे आणि वरती झुंबर वगैरे ना एकदम मस्त केलं आहे.
बाप्पाला सिक्स पॅक आहे.
हा बजरंगबलीचा अवतार आहे काय? नाही, महादेवाचा आहे. मस्त, जबरदस्त. मला हा गणपती आवडला. म्हणजे पहिलाच आपण बघितलं, मला मला वाटतं जवळपास एक एक प एक पंधरा फुटाची वगैरे मूर्ती असू शकते.
हा पण इथेच बनला वगैरे काय?
नाही, याचं आगमन झालं. हां, म्हणजे लास्ट संडेलाच झाला आता हा. तर आपण इथे बघू शकतो गणपतीची मूर्ती आणि आजूबाजूचं डेकोरेशन पण त्याला एकदम कलरिंग आहे ना एकदम सुटेबल केलेलं आहे आणि भारी वाटतो एकदम मस्त. वरती ए सी बी सी मस्त आहे, फोकस वगैरे मस्त मारलेले आहेत. तर हे बघा, आता आपण गणपतीच्या चरणाजवळ आहे आणि तुम्हाला इथून आता मूर्ती दाखवतो.
गणपती बाप्पा मोरया. ॲक्च्युली या तेरावी गल्लीच्या गणपतीला आणि डेकोरेशनला दहापैकी दहा मार्क. जी कलर कॉम्बिनेशन जो केला आहे ना तो एक नंबर. आणि सर्व भक्तगण या ठिकाणी आले, सगळे खुश होऊन सगळे मस्त बघतायत. तरी बघा, अशा पद्धतीमध्ये आपण आता सर्व लाईनीत जाणार आहे. आता इथे बा बारावी गल्ली आहे, त्याच्या पुढे थोडंसं एक बिल्डिंग पुढे गेलं की अकरावी गल्ली आहे. असे लाईनीत आपल्याला गल्ली लागत राहणार आहे आता. तर हे बघा, आता आपण आलो आहोत खेतवाडीचा गणराज म्हणजेच खेतवाडी बारावी गल्ली याच्या गणपतीच्या दर्शनासाठी आलो आहे. आणि इकडला गणपती आहे ना मला दरवर्षी आवडतो, का ते तुम्हाला पुढे सांगतो.
तिकडे पण तिकीट पर पर्सन पन्नास रुपये होती, पण तरी त्या काकांना रिक्वेस्ट केल्यावर त्या काकांनी पण मानले ते.
हां, म्हणजे पंचवीस रुपये एक, पंचवीस रुपये एक.
दोन ह्याच्या पंचवीस.
तर आता आपण या बारावी गल्लीच्या गणपतीला चाललो आहे ना, त्या गणपतीची खासियत म्हणजे कशी असते तिकडलं डेकोरेशन. आणि तिकडे कसं असते माहिती आहे काय, गणपतीच्या समोर त्या लोकांनी बाल्कनी केलेली असते, म्हणजे गणपतीच्या समोर आपण नजरेने जातो आणि तिथे चरणाजवळ खाली उतरतो. अशा पद्धतीचं या ठिकाणी असतं. दरवर्षी तसंच असते, फक्त हा महल असतो, महलचा टाईप वेगळा वेगळा असतो, पण पॅटर्न दरवर्षीचं सेमच असतो.
आणि मूर्ती पण सेमच असते ना
तर हे बघा, आता आपण वरती चढत चाललो आहे आणि आता आपल्याला गणपती दिसणार आहे. आपण आलो आहोत खेतवाडी बारावी गल्लीमध्ये आणि मी बोललो ती ही बाल्कनी, इथून आपण आता चाललो आहे. सगळं डेकोरेशन वगैरे बघत त्या जिन्याने आपल्याला खाली उतरायचं असते आणि समोर हा गणपती खूप सुंदर रूप वाटते. ॲक्च्युली दरवर्षी हा गणपती सेमच असतो आणि भगव्या कलरच्या धोतरवरती हा गणपती एकदम जबरदस्त वाटतो. अशा प्रकारे दरवर्षीचा महल असतो. महलची पद्धत दरवर्षीची वेगळी वेगळी असते, पण भारी वाटतो. आणि मला खेतवाडीमधला पहिल्यापासूनचा हा आवडता गणपती आहे, म्हणजे आवडता मंडळ आहे, कारण ज्या ठिकाणी आपल्याला गणपतीची मूर्ती आणि डेकोरेशन या दोघांचाही आपल्याला आनंद घेता येतो आणि अशा पद्धतीचं दोन्ही असणं हे क्वचित असते. आता ही इथून लाईन पूर्ण सगळे फोटो बिटो काढणार गणपतीच्या नजरेसमोर, त्याच्यानंतर ती समोर ती खाली उतरून तिथे चरणाजवळ आपल्याला पाया पडायला भेटते आणि नंतर आपण तिथून बाहेर जाणार. तर हे बघा, इथे आपण आता बरोबर गणपतीच्या समोर आलेलो आहे. या ठिकाणी असा खालून व्ह्यू आणि वरून व्ह्यू आपण दोन्ही पण घेऊ शकतो. आणि इथे गणपतीच्या दोन्ही चरण हे वेगळे वेगळे आहेत, म्हणजे त्या लाईनसाठी एक आणि या लाईनसाठी एक, अशा प्रकारे दर्शन घेऊन इथून आपण बाहेर जायचं आहे.
आणि यावर्षी खरंच खूप गर्दी आहे गणपतींना.
हा, दरवर्षीपेक्षा हा वर्ष पहिल्याच दिवशी जास्त अनुभव आला आहे. गणपती बाप्पा मोरया. तर आतापर्यंत आपले दोन गणपती झाले आहेत खेतवाडीचे, म्हणजे तेरावी गल्ली आणि बारावी गल्ली. जर तुम्ही खेतवाडीमध्ये आलात तर तुमची इथे खाण्याची वगैरे चांगली व्यवस्था होऊ शकते. म्हणजे कसं फ्री नाही आहे, पण कसं जागोजागी फूड स्टॉल वगैरे आहेत, म्हणजे स्ट्रीट फूड, म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे सगळे काही ना काही आपण तिकडे फूड एन्जॉय करू शकतो. आता मी तुम्हाला सांगतो पासबद्दल.
पहिले दोन ठिकाणी आपण गेलो होतो तिकडे पास होते पन्नास रुपये एका माणसाचे आणि काय काय ठिकाणी पुढे असे पण आहेत जिथे शंभर रुपये एका माणसाचे पास असतात. कसं असते की ते पन्नास रुपये पास, शंभर रुपये पास असे सांगतात ते. काय काय ठिकाणी आपण रिक्वेस्ट केल्यावरती ते मानतात की म्हणजे एका पासवर दोन जणं किंवा दोन पासवरती चार जणं, दोन पासवरती तीन जणं, जे काही समोरच्या व्यक्तीवरती पण आणि आपण कसं बोलतो त्याच्यावरती पण शेवटी डिपेंड आहे ते. कसं आहे की खेतवाडीमध्ये पास सिस्टम आहे ना भरपूर वर्षापासून आल-, चालत आले. म्हणजे जेव्हापासून मी येतो तेव्हापासून मी पास जायचे, तेव्हा ते वीस तीस रुपये पास असायचे. आता ते पास शंभर रुपयेपर्यंत गेले. कसं आहे, शंभर रुपयाचा पास एखादा व्यक्ती पाच जणांची फॅमिली घेऊन आला तर त्याला अजिबात परवडू शकत नाही. म्हणजे कसं जर ते प-, गेला तर भाई त्याचा पगारच संपेल एक प्रकारे. तर मी म्हटलं मी पण एक प्रकारे एक छोटासा बजेट घेऊन आलं. कसं आहे की जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही लाईन लावून जाऊ शकतात विदाऊट पास, पण तुमच्याकडे कमी वेळ असेल आणि कमी वेळामध्ये तुम्हाला सर्व गणपती बघायचे असेल तर तुमच्याकडे हाच ऑप्शन उरतो, तर तुम्ही रिक्वेस्ट करून तुम्ही बोलू शकता.
पण लाईन कशी हळूहळू जाते.
हां, लाईनीबद्दल ॲक्च्युली पासची वेळ काय येते माहिती आहे, कारण की जी लाईन असते ना ती लाईन स्लो जाते आणि ती स्लो जाते त्याच्यामुळे आपल्याला पास काढावे लागतात, अशी इकडली गोष्ट आहे. तर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, जर तुम्हाला अशक्य असेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, घरी बसून त्याचा चांगला आनंद घ्या. त्याच्याहून सर्वात बेस्ट गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कुठेही जाणं गणपतीच्या दिवसामध्ये शक्य नसेल, सगळ्यात बेस्ट गोष्ट गिरगाव चौपाटीला अनंत चतुर्दशीला उभं राहायचं, ए टू झेड गणपती दिसणार.
पण गर्दी पण तेवढीच असते.
हां, पण मुंबईचा गणेश असं म्हटलं तर गर्दी ही आलीच. आता आपण जातो पुढच्या गणपतीला, खेतवाडीचा म्हणजे मुंबईचा महाराजा, खेतवाडी अकरावी गल्लीमध्ये, आणि तो खूप उंच गणपती आहे. तर हे बघा तेरावी, बारावी आणि आता आपण आलो आहोत अकरावी, म्हणजे मुंबईचा महाराजा खेतवाडी अकरावी गल्ली. हा इकडला एंट्री आहे. जर तुम्ही लाईनने गेलात तर एवढीशी लाईन असते आणि जर पासने गेलो तर तीस रुपये पास आहे. बघा काय काय ठिकाणी असं असते ना की जागा कमी असते, मग बिल्डिंगच्या मागून असं काळोखातून वगैरे अशी व्ही आय पीची पासची एंट्री असते. आणि तसंच आपण खेतवाडी अकरावी गल्लीच्या इकडे चाललो आहे, मागच्या साईडने चाललो आहे. ॲक्च्युली हे चांगलं केलं आहे की खाली सगळे असे टेबल वगैरे लाकडं वगैरे टाकलेली आहेत, म्हणजे खड्डे पाणी वगैरे असेल त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आता आपण अकरावी गल्लीच्या इथून मागच्या साईडने आलो आणि गणपतीच्या फ्रंट साईडला जाणार आहे. तर हे बघा, हे आहे ते खेतवाडी अकरावी गल्ली. इथे आपण डेकोरेशन वगैरे बघू शकतो, सगळं मस्त केलं आहे. साईडला एकदम महल आहे आणि मध्ये इथे आपण बघू शकतो इथे कारंजीची वगैरे त्यांची तयारी चालू आहे. खूप उंच मूर्ती आहे, म्हणजे दरवर्षी ॲक्च्युली ही मूर्ती आहे ना ती खूपच उंच असते. आणि अशा प्रकारे गणपती त्या रथावरनं विराजमान झालेला आहे. खूप उंच मूर्ती आहे आणि मस्त वाटते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ॲक्च्युली हा गणपतीचं आगमन झालं नव्हतं. आगमन म्हणजे हा गणपती या जागेवरतीच बनला होता आणि खेतवाडीमध्ये त्याच्या आगमनची मिरवणूक काढली होती. त्याच्यामुळे हा गणपती आपल्याला परळ वर्कशॉपच्या साईडला भेटला नव्हता, म्हणून माझा हा गणपती बघण्याचा राहून गेला होता. मस्त वाटतं, गणपती दरवर्षीप्रमाणे मोठा आहे, भव्य आहे, दिव्य आहे आणि अशा प्रकारे मुंबईच्या महाराजाची हीच ओळख आहे. आता आपण इथून निघतोय पुढच्या गल्लीमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आता पोचलो आहोत आपण बाप्पा खेतवाडीचा, म्हणजेच खेतवाडी दहावी गल्ली आणि संस्कृतीचा वसा जपत ह्यांचं यावर्षी सत्तरावं वर्ष आहे. बघूया आपण गणपती कसा आहे तो. चल ग दाखव.
हे बघा, पन्नास रुपये सिंगल रिक्वेस्ट केली, दोघांना सोडतायत. Thank you. तर हे बघा, आता आपण आलो आहोत खेतवाडी दहावी गल्ली. खेतवाडी दहावी गल्लीचा गणपती आहे आणि या गणपतीचे मूर्तिकार आहेत मूर्तिकार निखिल खातू. आणि गणसंकुलमधून ही मूर्ती निघाली होती आणि मी आगमनाच्या वेळेला मूर्ती बघितली होती. ह्यांच्या मंडळाचं खासियत म्हणजे इथे आपण बघू शकतो वेगवेगळे चलचित्र या ठिकाणी काही ना काही स्टोरी वगैरे ते दरवर्षी असते. आणि शिवाय कसं असते की या गोष्टीची ॲक्च्युली कोणाला कल्पना नसते, माहिती पण नसते, त्याच्यामुळे इथे खालती सर्व दिलेलं असते. म्हणजे हा वामन अवतार आहे, हा नरसिंह अवतार आहे, हा वराह अवतार आहे, म्हणजे वेगळे वेगळे नावं, त्याच्याबद्दल माहिती वगैरे सगळं या ठिकाणी दिलेलं असतं. तसं या बाजूला पण आहे आणि या बाजूला पण. ॲक्च्युली ही चलचित्र ही गोष्ट ऑलमोस्ट नाहीशी होत आलेली आहे आणि भविष्यामध्ये या गोष्टीची खूप गरज आहे, कारण हे जर असं केलं तरच येण्या जाणाऱ्या लोकांना या गोष्टीची माहिती कळू शकेल. मूर्ती मस्त वाटते, गणपती बाप्पा मोरया श्रीकृष्णाच्या रूपामध्ये, हातामध्ये बासरी घेतलेली आहे. तर आता आपण पोहोचलो आहोत ओम तांडव सार्वजनिक उत्सव मंडळ. ॲक्च्युली या मंडळाची, या मूर्तीची यावर्षीची खासियत म्हणजे ही मूर्ती यावर्षी ती मूर्तिकार कृणाल पाटील यांनी ही मूर्ती केलेली आहे. म्हणजे त्यांनी मुंबईमध्ये वगैरे अशा तीनच मूर्त्या केल्या आणि जागेवरती मूर्ती बनवलेली आहे. या मूर्तीची खासियत म्हणजे याची प्रभावळ, पन्नास फुटाची प्रभावळ आहे, पन्नास फूट. तर ही मूर्तीसुद्धा बघण्याची मला आतुरता आहे, कारण ही मूर्ती पण जागेवरती बनली होती. तर हे बघा, हे मी मगाशी बोललो होतो, गणपती असेल एक मला वाटते पंधरा फुटाचा आणि प्रभावळ बघा केवढी मोठी आहे. प्रभावळ ही ॲक्च्युली खासियत मोस्ट ऑफ करून कृणाल पाटील मूर्तिकारांनीच आणली होती मुंबईमध्ये आणि ती मस्त वाटते.
मूर्ती पण छान आहे.
मूर्ती पण छान आहे, रूप पण छान आहे, मस्त, आणि पोज पण मस्त आहे आणि खूप यूज वाटते. गणपती बाप्पा मोरया, भाई लय मान वरती करावी लागते. ओम तांडवचा गणपती, खूप सुंदर रूप, मस्त. तरी बघा इथे ओम तांडवच्याच बाजूला या ठिकाणी खेतवाडीचा युवराज आहे आणि इकडली दरवर्षीची खासियत असते ती म्हणजे एक इंचाचा गणपती बाप्पा असतो. ते दुर्बिणी वगैरे, दुर्बिणी नसेल बघायची असते ना ते,
नाही, समोरच असतं. ह्या किती वेळा आलोय आपण आणि असंच जायचो. आता तिथे पण पास आहे.
हां मला वाटलं की दुर्बिणनी बघत असते काय.
नाही.
तर आता आपण पोचलो आहोत खेतवाडी खंबाटा लेन सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ म्हणजेच खेतवाडीचा राजा. आणि ॲक्च्युली या मंडळाची गणपतीचं जेव्हा आगमन होतं ना तेव्हा मी बघितलं होतं आणि ती मूर्ती एवढी होती ना की ती नजरेमध्ये मावत नव्हती, म्हणजे गणेशसंकुलमधून निघालेली आणि त्या दिवशीची माझी सर्वात आवडती मूर्ती होती ती. चल मित्रा, thank you. तर हे बघा आता आपण पोचलो या खंबाटा लेनच्या गणपतीजवळ. खूप सुंदर आणि ॲक्च्युली ती मागची प्रभाव आहे ती हायड्रॉलिकवाली आहे, म्हणजे ती अप डाऊन होते तशीवाली आहे. आणि लालबागमधून जेव्हा गणपती निघाला होता ना ती मागची प्रभाव पण ओपन केली नव्हती, एवढा मोठा गणपती वाटत होता आणि जबरदस्त वाटतो. या ठिकाणी ब्रह्मा आहे, तिकडे खाली शेषनाग आहे आणि त्याच्यावरती गणपती मस्त विराजमान झाला श्रीकृष्णाच्या रूपामध्ये. ॲक्च्युली ही मूर्ती बघून मला कुठल्या मूर्तीची आठवण झाली माहिती आहे? गिरगावचा राजा. गिरगावचा राजा पण असाच आहे जो समोर आल्यावरती नजरेत मावत नाही आणि सेम ही मूर्ती तशीच आहे.
हा, खूप.
मस्त वाटला गणपती. आणि याचे मूर्तिकार आहेत मूर्तिकार अनिकेत शेवाळे आणि गणसंकुलमधून मूर्ती निघालेली आहे. मस्त गणपती बाप्पा मोरया. तुला माहिती आहे, जशी मी आगमनाच्या वेळेला बोललो होतो, अरे एक मूर्ती होती केवढी वाटत होती, ती ही मूर्ती होती.
हा, ती काय अच्छा, छान
हा ठीक आहे, चला गणपती बाप्पा मोरया. चल मित्रा, thank you. Khetwadi सातवी गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजेच खेतवाडीचा मोरया. आणि हा गणपती आपण आगमनाच्या वेळेला बघितला, खूप सुंदर मूर्ती आहे, तिरुपती बालाजीच्या रूपामध्ये आहे. डेकोरेशन खूप छान केलं. ॲक्च्युली बाजूची बिल्डिंग होती, इकडे कन्स्ट्रक्शनमुळे गेली वाटते. कुठून जायचं आहे? तिकडून दाखव. हे बघा, पन्नास रुपये एकाचे रिक्वेस्ट केल्यामुळे दोघांना सोडलं. Thank you. आता आपण चाललोय खेतवाडीचा मोरया बघायला. मूर्ती तुम्हालाही आवडेल. ही बघा, तिरुपती बालाजीच्या रूपामध्ये आहे गणपती आणि हातामधून लक्ष्मीची बरसात करतोय. मस्त गणपती पण खूप छान वाटतोय आणि इकडलं सभोवतालचं डेकोरेशन पण मस्त आहे. कशी वाटली मूर्ती?
छान आहे. गोड गणपती होतं तसं एकदम हे ते.
हा, गेल्या वर्षीचा गोड गणपतीमधून सेम होता, हातामधून लक्ष्मीची बरसात करत होता.
हा हा, आणि ते हे पण तसंच होतं म्हणजे, पण ते मागच्या साईड.
आणि या वर्षी ती हा गोड गणपतीचा हार होता, ह्याचं बॅक साईडला आहे. पण मस्त वाटते मूर्ती ॲक्च्युली. आणि ही मूर्ती मला तेव्हा सुद्धा आवडली. ॲक्च्युली या गणपतीचं कलर कॉम्बिनेशन आहे ते मस्त आहे. म्हणजे धोतरचा जो कलर आहे ना तो एकदम डिफरंट आहे, म्हणजे सिल्वर शाईनमध्ये मस्त वाटतं. तर आपण जवळ जाऊया. गणपती बाप्पा. तर आता आपण पोहोचलो आहोत खेतवाडी चौथी गल्ली म्हणजेच खेतवाडीचा लंबोदर. आणि यावर्षी ह्यांच्या गणपतीची थीम आहे ऑपरेशन सिंदूर, म्हणजे भारतीय वीर जवानांच्या शौर्याला सलाम इथे दिलेला आहे. आणि ते समजेलच कसं काय ते.
पहले उरी, फिर पुलवामा और अब ये। बाईस अप्रैल दो हज़ार पच्चीस घास के मैदान में।
तर हा बघा इथे खेतवाडीचा लंबोदर यावर्षी इथे डिफेन्सला त्या लोकांनी सॅल्यूट केलेलं आहे आणि मूर्तीच्या इथे लिहिलेलं आहे tribute to Indian defence force. आणि गणपतीच्या मागच्या बाजूने तिकडून जेट आलेला आहे जो पुढच्या दिशेने येतो आणि इथे ब्रह्मास्त्र वगैरे दाखवलेलं आहे. आणि गणपतीच्या हातामध्ये वरती एकदम टॉपला भारताचा झेंडा आहे. खूप उंच मूर्ती आहे आणि मस्त वाटते ते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर खेतवाडी चौथी गल्लीमधून आपण बाहेर आलो. ॲक्च्युली चांगला शो होता, चांगली माहिती देण्याचा प्रयत्न होता आणि जे रिॲलिटी आहे ते सगळ्यांवरती सांगितलं होतं त्यांनी. ॲक्च्युली डिफेन्स म्हणजे इंडियन डिफेन्स फोर्स ते आहेत म्हणून आपण आहोत, ते ॲक्च्युली तिकडे संरक्षण करतायत म्हणून आपण इकडे बिंदास आहोत. तरी बघा आता आपण पोहोचलो आहोत खेतवाडीचा सुखकर्ता म्हणजे खेतवाडीत तिसरी क्रॉस लेन. विठुराया माझा सखा सुखकर्ता माझा पाठी राखा, विठ्ठल रूपामधली मूर्ती आहे.
खूप उंच मूर्ती आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी दोन्ही पण आहेत. म्हणजे पंढरपूरचा गाभारा तिकडे दाखवण्याचा त्या लोकांनी प्रयत्न केलेला आहे आणि पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन आपण इथे खेतवाडीमध्ये घेऊ शकतोय. मस्त मूर्ती आहे आणि छान वाटली एकदम. गणपती बाप्पा मोरया. काहीतरी युनिक वाटले ना एकदम.
हम्म.
हां हां, मान खूप पाठी झुकवावी लागते गणपती बघण्यासाठी.
आणि खूप अशी असं बघायला लागतंय.
ॲक्च्युली पण यावर्षी राधाकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी अशा दोन रूपामधले भरपूर सारे गणपती बघायला मिळाले. मस्त. चला तर हे बघा, इथे मी आता मंचुरियन घेतलेलं आहे. ॲक्च्युली मंचुरियन बिंचुरियनबद्दल एक सांगावं असं नक्कीच वाटेल की मी हे पदार्थ शक्यतो खात नाही. मला आवडत नाही अशातला भाग नाही. मी एकदा खाल्लं ना की मला याच्यावरती कंट्रोल नसतो, म्हणून मी ते शक्यतो टाळतो. पण आज भरपूर महिने झाले खाल्ले नव्हते, तर आता बघूया. मला वाटत नाही एक प्लेटवरती मांडवली होईल.
नाही करायची आहे पण.
<laughs> चला खायला या. तर बघा, आता आपण आलो खेतवाडी सहावी गल्ली, म्हणजे मुंबईचा सम्राट. छान मूर्ती आहे. चला बघायला जाऊया. तिरुपतीचं मंदिर या ठिकाणी प्रवेशद्वाराला साकारण्यात आलेलं आहे. आतापर्यंत खेतवाडीमध्ये सगळे पास हे पन्नास रुपयालाच होते. फक्त एक पास आम्हाला खेतवाडी सहावी गल्ली हा शंभर रुपये मिळाला, म्हणजे शंभर रुपये दोघांमध्ये, म्हणजे फक्त आपल्याला हा फक्त महाग पडला.
हा.
बघूया आपण शेवटला आपला बजेट कितीमध्ये होतोय तो नक्की सांगेन. तर हे बघा, आपण आता आलो एंट्री पॉईंटच्या इकडे. काही काही ठिकाणी चप्पल काढायची असतात, काही काही ठिकाणी चप्पल नाही काढायचे आहेत. चला आपण जाऊया आतमध्ये दर्शनाला. तिरुपती बालाजीच्या रूपातली या ठिकाणी प्रभावळ आहे गणपतीची. वा,
सांगायला लागतं.
डेकोरेशन पण छान, लाइटिंग पण छान आणि गणपती पण छान. गणपतीची हाईट ॲक्च्युली यावर्षी या गणपतीची थोडीशी छोटी वाटते, पण मस्त वाटतोय गणपती. मूर्तिकार सिद्धेश दिघोळे, परळ वर्कशॉपमधून गणपती निघाला होता. गणपती बाप्पा मोरया. आणि वरती सभा मंडप वगैरे एकदम मस्त केलेला आहे, लाइटिंग वगैरे भारी. कसा वाटला?
भारी आहे, हे पण मस्त आहे.
हां तेच म्हटलं, एकदम भारी वाटते ते. ऐक ना, दोन प्रश्न पुढे थोडी गाडी ते.
हा.
दोन प्रश्न. आतापर्यंत आपण आज खेतवाडीमध्ये एवढे गणपती बघितले, त्याच्यामधली सर्वात जास्त तुला कुठली मूर्ती आवडली?
ती युनिक वाली कोणती होती? व्हाईट कलरचा तो.
अच्छा, ती पहिलीवाली खेतवाडी तेरावी गल्ली.
हा, तो छान होता, तो आवडला मला.
हां, आणि त्याचं डेकोरेशन पण मस्त होतं, म्हणजे वेगळ्या पद्धतीचं काहीतरी होतं.
हा.
आता प्रश्न क्रमांक दुसरा, या संपूर्ण दर्शनाबद्दल तुला काय वाटलं जे तू लोकांना सांगशील?
लोकांना सांगशील, पास सिस्टीम सगळीकडे आहे. अ, चांगली तशी, म्हणजे एकदम हे नव्हतं ह्या वेळेला. काय काय सगळे शंभर शंभर असायचे जसे गेल्या वर्षी होते तसं नव्हतं इथे. तर त्यामुळे आमचा वेळ पण वाचला, पटकन दर्शन झालं. एक दीड तासाच्या आतच झालंय आमचं दर्शन.
हां, दीड तासाच्या आतमध्ये सगळे गणपती झाले आपले.
हा. आणि ज्यांना पास नाही घ्यायचा आहे आणि वेळ वाचवायचा असेल त्यांनी सकाळी या दर्शनाला.
हां, कारण सकाळी कोणीच नसते.
ते उत्तम आहे. हम्म.
तर चला मित्रांनो, आता आपली मुंबई गणपती दर्शनाचे सेकंड व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतोय. आता आपण आलो होतो खेतवाडीमध्ये. खेतवाडीच्या सु-, व्हिडिओच्या सुरुवातीला मी बोललो होतो की या ठिकाणी खूप युनिक पद्धतीच्या मूर्त्या असतात, उंच मूर्त्या असतात. म्हणजे आपण एक बघितलं असेल की प्रत्येक मूर्तीमध्ये काहीतरी वेगळेपणा होता. म्हणजे कुठली मूर्ती उभी होती, कुठली मूर्तीची लहान होती तर त्याची प्रभावळ मोठी होती, कुठल्या मूर्तीचं डेकोरेशन जबरदस्त होतं, कुठली मूर्ती या ठिकाणी फिरणारी वगैरे अशा पद्धतीच्या मूर्त्या होत्या. आपण याच्यामधले प्रसिद्ध मूर्त्या बघितल्या, पण ह्याच्याशिवाय पण अजून बरेच सारे गणपती आहेत जे असे छोट्या छोट्या गल्लीमध्ये आहेत, जे इथे खेतवाडीमधील प्रसिद्ध पण आहेत. तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा जाऊ शकतात. मी जे दरवर्षी ज्या गणपतीचं दर्शन घेतो त्या गणपतीचं मी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतलं म्हणून मी तुमच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवू शकलेलो आहे. जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. पास सिस्टम वगैरे तुम्हाला मी जास्तीत जास्त सांगितलं, तुम्ही त्यांनी सांगितले. आणि हां, सर्वात महत्त्वाची गोष्ट, खेतवाडीच्या सर्व मंडळांना माझ्याकडनं धन्यवाद आहे, कारण की गेल्या वर्षी त्यांनी शंभर रुपये अमाऊंट ठेवलेली, यावर्षी त्यांनी पन्नास रुपये फक्त ठेवलेली आहे. म्हणजे त्यांनी सर्वांचा विचार करून ही अमाऊंट ठेवली आहे. त्याच्याबद्दल मी तुम्हाला thank you बोलतो, कारण की तुमच्या या निर्णयामुळे सगळ्यांचे पैसे वाचलेले आहेत. कारण कसं की, अ, कमी वेळामध्ये मी एवढी, अ, सगळे गणपती दाखवू शकलो नसतो, नाहीतर नाहीतर माझे जास्त पैसे घेतले, हां जास्त पैसे गेले असते.
आणि प्लस आपलं दोघात
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी माझा आजचा बजेट, आता आजचे मी एवढे गणपती केले, सगळे पासनी केले आणि काही ठिकाणी आपल्याला एक दोन ठिकाणी सोडलं, पण पास पासनी केले तर माझा बजेट झाला फक्त पाचशे रुपये. म्हणजे पाचशे रुपयामध्ये आम्ही दोघं जणं दीड तासामध्ये सर्व गणपती पाहिजे तसे लगेच लगेच बघू शकलो. तर तुम्ही सुद्धा असे येऊ शकतात. आणि धनश्रीने सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला असंही, अ, स्पेंड करायचं नसेल तर तुम्ही सकाळी येऊ शकतात, कारण आम्ही गेल्या वर्षी आम्ही सकाळी आलेलो, पटापट दर्शन होते. फक्त सकाळी गणपती बघितल्याचं एक, हां, पण सकाळी गणपती ब-, बघितल्याचं एक छोटंसं नुकसान असते, ते म्हणजे आपल्याला लायटिंगचं झगमगाट बघू शकत नाही, आपण गर्दी बघू शकत नाही.
नाही, ला गेल्या वर्षी नाही, त्याच्या लास्ट इयर सकाळी.
पण कसं आहे, आपल्याला सर्व गोष्टी एकसाथ मिळू शकत नाही, त्यातली ती गत आहे. आता आपण ही दुसरी व्हिडिओ इथेच थांबवतो. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया, Bye bye.
चला बाय बाय.